बोगस मतदार याद्यांविरोधात सर्वपक्षीय विरोधक एकवटणार. येत्या एक नोव्हेंबरला मुंबईमध्ये विराट मोर्चा काढणार. महाराष्ट्राच्या यादीत जवळपास शहाण्णव लाख खोटे मतदार, Raj Thackeray ंचा आयोगावर खळबळजनक आरोप. तर मतदार याद्या स्वच्छ केल्याशिवाय निवडणुका घेऊ देणार नाही, सरकारला इशारा. Raj Thackeray ंकडून पुन्हा लाव रे तो व्हिडिओ. एबीपीवरील मोदींचं भाषण दाखवत निशाणा, तर विलास भुमरेंचं बाहेरून वीस हजार मतदार आणल्याचं भाषण दाखवतही ताशेरे. मुंबईसह महाराष्ट्र अदानींना आंदण देण्याचा डाव, Raj Thackeray ंचा सरकारवर हल्लाबोल. सांताक्रूझ विमानतळाची जागाही अदानीला देण्याचा डाव असल्याचा दावा. ठाणे आणि मुंबई गद्दारांच्या ठिकऱ्या उडवणार, खासदार संजय राऊतांचा पुनरुच्चार. आनंद दिघेंचा अपमान करणाऱ्यांना सोडणार नाही असाही इशारा.